हा आली आहे बघ, मागं सरक, मागं सरक, इकडं बघ, इकडं बघ. हे पहा रायमोहा रेल्वे रायमोच्या रेल्वे स्टँडवर आलेले आहे.
देवीच्या पुढे गेलं काय तर.
उद्या येणार पुन्हा आता.
जोराळा किती
नमस्कार मंडळी, मी Vijay mandlik आपल्यासाठी रेल्वेच्या नवीन नवीन यूट्यूबला अपडेट घेऊन येत आहे. आज आपल्या गावामधील रायमोहा गावामध्ये रेल्वेची हायस्पीड चाचणी होणार आहे. हे पहा, समोर रेल्वेचा ट्रॅक आहे आणि या ठिकाणी गावातले प्रतिष्ठित नागरिक तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी असा चांगला कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. या ठिकाणी जे परिसरातले ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक येळे अण्णा यांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. तर मी असं येळे अण्णाला विचारतो की तुम्हाला कसं वाटतंय आपल्या परिसरात रेल्वे येणार आहे या संदर्भात?
आमच्या परिसरामध्ये रायमोहा गावामध्ये रेल्वे जात आहे आणि हे रेल्वे प्रथमच गावाने पाहिलेली आहे आणि ह्या गावाचा विकास खरोखर विकासाला वेग मिळणार आहे. आणि या रेल्वेसाठी फार दोन पिढ्यापासून संघर्ष चालू करून आज रेल्वे आल्याबद्दल खरोखर गावाचं आणि सर्व परिसरातील जनतेचं आनंद झालेला आहे आणि तो आनंद शब्दात व्यक्त करावा तेवढा कमी आहे. या निमित्ताने एवढंच बोलतो.
धन्यवाद अण्णा. यानंतर आपल्या रायमोहा ग्रामपंचायतचे आदरणीय सरपंच साहेब सुरेश काका यांचं मनोगत या ठिकाणी आपण त्यांना विचारत आहोत.
पण
आज रायमोहा परिसरामध्ये एक आनंदाचा क्षण आहे. रेल्वे आपल्या गावात प्रथमच येत आहे, त्यामुळं बरेच जनता बी इथं उपस्थित आहे. आमचे ज्येष्ठ नागरिक बारावाड्या रायमोतील ज्येष्ठ नागरिक म्हणून येळे साहेबांचा आम्ही एक सत्कार कार्यक्रम इथं ठेवला. त्यासाठी माजी उपसरपंच मुराद का पठाण, इस्माईल सर, ज्येष्ठ नेते आयुब तांबोळी, बंडू शेठ जाधव, माजी सरपंच शहाजी जाधव सर्व उपस्थित, हां भानोगाडीचे माजी सरपंच हे सर्व उपस्थित आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे आभार घेतो.
धन्यवाद. अशा नवीन नवीन अपडेटसाठी यानंतर आपण आयुब शेठ तांबोळी यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करा.
हॅलो, आज रायमोहा ठिकाणी आज नवीनच शुभारंभ होतोय. त्यासाठी आमचे मित्र बापूसाहेब येळे हे ज्येष्ठ असल्यामुळे त्यांचा आम्ही सत्कार ठेवला आणि बापूसाहेबांनी आशीर्वाद दिलेत, त्याच्यामुळे आता काय अडचण येणार नाही, आहे की नाही? तर एवढंच बोलतो.
यानंतर ज्येष्ठ समाजसेवक बंडूभाऊ या आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज खऱ्या अर्थाने रेल्वे येणार ही माहिती मिळाल्यानंतर रेल्वेचे स्वप्न स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांचे आज स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण झालेले आहे आणि रायमोहा बारावाड्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आनंद उत्सव साजरा झाल्यासारखा वाटत आहे. त्यामुळे परिसरात खूप आनंद दिसून येत आहे.
धन्यवाद. तर आज आपल्या परिसरामध्ये या ट्रॅकवर कॅमेरामन ट्रॅक दाखवा. या ठिकाणी आपल्या या ट्रॅकवर हायस्पीड चाचणी होणार आहे. तर रेल्वे अवघ्या काही वेळाने येणार आहे. आल्याच्या नंतर ती सुद्धा तुम्हाला दाखवण्यात येईल. पण जे कोणी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असताल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.